अनेक वेदना होतात मलाही माझ्या दोन मुली आहेत अशा घाणाऱ्या प्रसंगाशी जेव्हा आमचं नाव जोडलं गेलं जातं मनाला हळद काळामध्ये प्रत्येक गोष्टीत राजकारण घुसवायचं अशा प्रकारचा अतिशय निंदनीय प्रयत्न या ठिकाणी होताना पाहायला मिळाला आणि काहीही कारण नसताना या ठिकाणी रणजित दादांचं सचिन दादांचं नाव याच्यात घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला दोन तीन दिवसापूर्वी एका भगिनीचा मृत्यू झाला मृत्यूचं कारण हातामध्ये लिहून ठेवलं पण माझ्या बाबतीत या ठिकाणी राज्यामध्ये आपण येणार आहात आपण येऊ नये म्हणून गलिच्छ असं राजकारण झालं जाता जाता एक शेर सांगतो कई लोक समंदर खंगालने मे लगे हमारी कमिया ढोंढणे लगे उनकी खुद की लंगोटी फटी है और हमारे ऊपर कीचड़ उछालने में लगे असे किती प्रसंग येऊन द्या आणि कुणी किती शिंतोडे टाकून द्या जोपर्यंत मन साफ आहे आत्मा साफ आहे तोपर्यंत साहेब कुणाला घाबरणार नाही ना तुम तुम्ही इथं येण्याचा ये संकेत साहेब तुमच्या सभा सगळ्या अमित भाई येणार असल्यामुळे कॅन्सल झाल्या पण फलटणला तुम्ही मुद्दा होऊन आला तुम्ही येण्याचा संकेत हे खूप काही सांगून जाणार आहे खूप काही लोकांना दिशा देऊन जाणार आहे या मातीला ज्या सत्तर वर्ष इतिहासात कुणी काही केलं असेल तर फक्त देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेले मी येऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न देखील झाला कधी कधी काही गोष्टी दुर्दैवी असतात परवा आमची एक लहान बहीण डॉक्टर संपदा मुंडे यांचा अतिशय दुर्दैवी अशा प्रकारचा मृत्यू झाला आमच्या भगिनीने आत्महत्या केली आणि आत्महत्या करताना त्याचं कारण देखील आपल्या हातावर लिहून ठेवलं पोलिसांनी तात्काळ जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक देखील केली त्यातलं जवळपास सगळं सत्य हे बाहेर येत आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आमच्या या लहान भगिनीला न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही हा देखील निर्णय आम्ही घेतला अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीत राजकारण घुसवायचं अशा प्रकारचा अतिशय निंदनीय प्रयत्न या ठिकाणी होताना पाहायला मिळाला आणि काहीही कारण नसताना या ठिकाणी रणजित दादांचं सचिन दादांचं नाव याच्यात घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला या महाराष्ट्राला देवाभाऊ माहिती आहे एवढीशी जरी शंका असती प्रोग्राम रद्द करून या ठिकाणी आलो नसतो अशा बाबतीमध्ये विपक्ष पाहत नाही व्यक्ती पाहत नाही राजकारण पाहत नाही जिथे माझ्या लहान भगिनीचा विषय आहे तिथे कुठलंही कॉम्प्रोमाइज मी करत नाही पण त्याच वेळी अशा प्रकारे जसं दादानी मगाशी सांगितलं प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं राजकारण कोणी करत असेल आणि प्रत्येक गोष्टीत केवळ राजकीय भूमिका ही घेण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर तेही सहन करणाऱ्यांपैकी मी नाही त्याला उत्तर देणाऱ्यांपैकी मी आहे हे देखील या ठिकाणी समजून घेतलं